रोज आल्यावर थोडे थोडे खायचे.
आल्यावर काय खायला चेक करत असते, कधी फ्रीज उघडते, कधी काय पाहते. कसं लागलं? तुला आवडतं ना?
एकच नंबर लागलो.
धर, अजून घ्यायचं का? ऑरेंज फ्लेवर आहे ना, मला एवढा नाही आवडला, मला चॉकलेटचा आवडतो.
नाही, ऑरेंज छान लागलं मला, चॉकलेट नाही आवडत जास्त. हे बघ किती खाल्लं, याच्या आधी पण एक खाल्लं मी. हाय सगळ्यांना.
<laughs> व्हिडिओ सेव्ह करते पूजा. इथे नेट आहे ना आमच्या घरी, त्यामुळे आली.
वायफाय आहे ना, त्यामुळे अपलोड करायला.
त्या निमित्ताने तुम्हाला पूजा पण व्हिडिओमध्ये दिसली.
हा ना, नाही तर मी काही आलीच नसती, मला नाही वाटत मी आले असती व्हिडिओच्या निमित्ताने.
आणि हे बघा, आपल्या राहुल दादाची झोप झाली आत्ताशी.
तुला माहिती.
बहिणीला.
का बरं? हे अण्णाला काय झालं ग? <laughs> काय रे?
सहज.
अचानक.
सूर्य सूर्य कुठे उगवला?
सहज ग.
असं काही नाही, अचानक नसेल, काहीतरी असेल सरप्राईज.
नाही ग, अचानकच.
सांग ना. अचानक सांग, का बरं?
हम्म?
का बरं?
अगं असंच अचानक.
नाही नाही, तुम्हाला सांग पटकन.
एवढी मोठी कॅडबरी?
हा ना.
बापरे, का बरं पण मला सांग.
अगं अचानक. अचानक नाही देऊ शकत का?
देऊ शकतो ना, जाऊ दे, तो मामा होण्याच्या खुशीत देत असेल.
<laughs> मामा होण्याच्या खुशीत पूजाला कॅडबरी देतोय का तू?
असंच ग, काल आणून ठेवली होती घरात.
100 रुपयाची कॅडबरी असंच देतं का कोणी?
अरे तुझे केस कसे, तुझा अवतार कसा, बसला कसा.
झोपेतून उठले उठले.
झोपेतून उठले तो, अजिबात त्याला त्रास देऊ नको.
हम्म. हे बघा, तू कटिंग करणार होता ना?
आज रविवार आहे, आज थोडीशी कटिंग कर अण्णा.
केली. हा तो कटिंग वाला वो येडा बनल ना मला, दर 2 हप्त्याला येडा.
केलेली आहे.
तो आता तुझे केसच एवढे वाढत मम्मी, याच्या केसांना किती वाढ आहे ग.
अगं आज सेट नाही केलेले ते त्याच्यामध्ये.
चॉकलेट छान होतं.
छान आहे ना चॉकोची बिस्किट, मस्त आहे ते.
चॉकलेट.
चला, पूजा आली होती, व्हिडिओ अपलोडला लावायचा आहे ना, इथे नेट आहे ना आमच्या घरी, वायफाय आहे ना, त्यामुळे मग इकडे ती आली घेऊन मोबाईल आणि बसली. राहुल दादा आता झोपेतून उठलाय, रात्रभर जागरण करतो. रात्रभर काय करत असतो रे कॅम्प्युटरवर?
Website design.
आणि तू मागे पण केली ना, परत सुरू केलं का?
ही कोडिंगनी केली.
हा का?
ती वेगळी होती, ही कोडिंगनी.
हा का?
कोडिंगला टाइम लागतो.
पण दिवसा कर ना, रात्रीचं का बरं करतो जागरण?
रात्री शांत शांत वातावरणात. दिवसा कसं काही ना काही काम सांगता तुम्ही.
रोज रात्रभर जागरण करतो, सकाळी पहाटे झोपतो. हा, किती वाजता झोपतो?
6.
आणि 11ला उठतो.
काही खरं नाही आमच्या राहुल दादाचं. बाहेर खूप कडक ऊन पडलेलं आहे. मला आहे ना तांदळाचे पापड करायचे होते, पण माझे तांदूळ चक्कीमध्येच अटकले. आता बघू संध्याकाळी आणणार आहे मी. आणि सकाळचा स्वयंपाक करायचा आहे. व्हिडिओ अपलोडला लावला, त्यानंतर रील बनवली. वडा रस्सा आले असेल तुम्हाला बघा नक्की आणि करून पण सांगा मला कसा झाला वडा रस्सा. आता काय मखाने, अगं ते मखाने तुलाच केले होते.
हो. अगं म्हणून तर रोज आल्यावर थोडे थोडे खायचे.
आल्यावर काय खायला चेक करत असते, कधी फ्रीज उघडते कधी काय पाहते, पण माझं 12पर्यंत काहीच रेडी राहत नाही.
हा, मग मी आता फ्रीजच उघडलं पण काहीच नव्हतं.
मग 12पर्यंत आमचा स्वयंपाक होतच नाही, तुला माहिती आहे ना.
लगेच झालं. मखाने हेल्दी असतात. मम्मीने माझ्यासाठी चांगले होते, पण माझं घर बदललं अचानक.
<laughs> अचानक नाही बदललं, लग्न झालंय काही पण अचानक. <laughs> तिला बोलली मी तिकडे घेऊन जा वाटलं तर, थोडेच राहिले. आणि मी आता आहे ना मस्त बाजरीची भाकरी केली होती काल मी, एक उरलेली आहे, तर मी तिचा भुगा बनवणार आहे. मला भुगा खूप आवडतो आणि माझ्या मिस्टरांना तर माझ्यापेक्षा जास्त आवडतो. ते पण शेतात गेले, ते पण येतील थोड्या वेळाने. तर मी आता मस्त काहीतरी स्वयंपाक बनवते. आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघा. किचनमध्ये आली, स्वयंपाक करायचा आहे. पूजा गेली तिच्या घरी. मी ना आज डांगरची भाजी बनवते. काल मी मार्केटमधून आहे ना डांगर घेऊन आली, तर मला राहुलला मला आवडतं. कापून घेतले डांगराचे काप. याला लाल भोपळा पण म्हणतात बरेच जण, पण आम्ही याला डांगरच म्हणतो. आणि इथे मी वाटण तयार करायला काढलेले आहे. भाजलेले शेंगदाणे, यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे, लसूण टाकते थोडासा, आणि भाजलेले शेंगदाणे. बाजरीच्या भाकरी पण बनवल्या मी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरं फोडणीला टाकलं आणि हळद पावडर, आपली सेलमची शुद्ध हळद पावडर आहे, पाव चमचा हिंग टाकला आणि डांगराचे कापे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेतले ते टाकले. ही भाजी ना एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवता येते आणि आम्हाला अशाच प्रकारे आवडते. यामध्ये ना थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि मंद गॅसवरती भाजी ना थोडीशी वाफवू द्यायची. तोपर्यंत आता भाजीचं वाटण तयार करायचं आहे. या डांगराच्या आहे ना पुऱ्या पण खूप भारी होतात, तर मी अजून काही केलेल्या नाही आहे, पण नक्कीच तुम्हाला एक दिवस रेसिपी शेअर करेल. आणि वजन कमी करायला पण डांगर म्हणजे लाल भोपळा छान असतो, तर नक्की करून बघा अशा प्रकारची भाजी. शेंगदाणे थोडेसे जाडसरच वाटायचे होते, तर हिरवी मिरची लसूण मी आधी थोडासा वाटून घेतला, त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि आता हे वाटण कढईमध्ये टाकायचं. या भाजीला जास्त पाणी वापरायचं नाही, अगदी थोडंसं पाणी मी मिक्सरचं भांडं धुवून टाकते. वाफेवर सुद्धा ही भाजी नुसती होते आणि खूप छान लागते खायला, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत पण खाऊ शकता तुम्ही. यावरती झाकण ठेवून 5-1 मिनटं भाजी शिजू द्यायची.
बाजूला मी आता भाकरीचे ना तुकडे करते. शिळीच भाकर होती कालची, पण याचा आहे ना भुगा खूप छान होतो. बरेच जण याला आहे ना चुरमाही म्हणतात, पण आमच्याकडे पहिल्यापासून भुगाच म्हणतात. तर मी वाटण सेम त्याच प्रकारे केलं. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे थोडंसं जाडसर वाटून करून घेतलं आणि आता बाजरीची भाकरी पण त्यामध्ये मिक्सरला बारीक करून टाकली, एकत्र करून घेतलं हे सर्व काय. थोडासा हलकासा पाण्याचा शिपकाही दिला त्याला, कारण थोडीशी भाकर आहे ना कडक होती म्हणून. आमच्याकडे शिळी चपाती किंवा बाजरीची भाकरी जर शिल्लक राहिली तर त्याचा असाच चुरमा बनवून खातो आम्ही. खूप दिवसांनी मी बनवला आणि मी मुद्दाम एक भाकरी एक्स्ट्रा टाकली होती, कारण मला बरेच दिवस झाले भुगा खायचाच होता. तर कढईमध्ये इथे मी तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकली, थोडेसे शेंगदाणे अख्खे टाकते, छान लागतात ते पण. जसे आपण पोहे बनवतो ना सेम प्रोसेस करायची, फक्त यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूणचं वाटण टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानंही टाकली आणि कांदा थोडा मी जाडसरच कापून घेतला, खूप जास्त बारीक नाही कापायचा. अधूनमधून कांदा खायला खूप छान लागतो यामध्ये. कांदे पोह्यामधला कांदा पण मी थोडासा मोठा मोठाच कापून घेत असते. आता बाजरीची भाकरी आणि वाटण ना छान मस्त असं मऊ झालेलं होतं. मी थोडासा पाण्याचा हपका दिला होता त्याला. आणि इकडे माझी डांगराची भाजी पण झालेली होती, मस्त दिसते आणि सुकीच बनवली मी. राहुलला जेवायचं होतं, त्याला जेवायला देते आणि भुगा पण करते. तर भुग्यामध्ये मी काही हळद पावडर टाकली नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता. मला बिना हळदीचा असाच आवडतो. चपातीचा चुरमाही अशाच प्रकारे करते मी. तर हे बघा छान मस्त दिसतोय ना. थोडा वेळ ना परतायचा आणि नंतर मग गरम गरम मस्त खायचा. स्वयंपाक झाल्यानंतर जेवण झालं, त्यानंतर दुपारची बरीच कामं असतात बारीक सारीक. भाजी आणलेली होती काल मेथीची, तर ती निवडायची बाकी होती. भाज्या शिळ्या पडल्यानंतर निवडता येत नाही, तर मग मी आता भाजी निवडून ठेवली, राहुलला रात्री करायची होती. काल मॉलमधून मी हे एरियलचं लिक्विड घेऊन आली 2 लिटरचं, तर हे मला 431ला पडलं. बऱ्याच ताई बोलल्या की सर्फ एक्सेल पण छान असतं, तर पुढच्या वेळेस मी ते पण वापरून बघेल. आणि मी हे LG कंपनीचं वॉशिंग मशीन घेतलेलं आहे 9 kgचं. तर यामध्ये ना आपण डिटर्जंट आणि लिक्विड टाकू शकतो, तर खूप छान आहे हे आणि कपडे पण मस्त निघतात यामध्ये. तर मी त्यावेळेस 41,000ला घेतलं, जवळपास मला 7-8 महिने झाले घेऊन, पण कपडे धुण्याचं खूप मोठं टेन्शन माझं कमी झालं. आतमध्ये पण तुम्हाला दाखवते अशा प्रकारे आहे. तर यामध्ये आपण मोठे मोठे ब्लँकेट पण धुवू शकतो. तर एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये कपडे कसे काय लावतात, तर थोडासा व्हिडिओ करून पाठवा, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवते. तर कपडे धुवायला टाकायचेच होते मला. वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकताना फक्त ज्या कपड्यांचा कलर जातो ना असे कपडे टाकायचे नाही, बाकी मग तुम्ही कोणतेही कपडे टाकू शकतात, कॉटन, सिल्क कोणत्याही प्रकारचे सर्व एकत्र पण टाकू शकता. तिथे ऑप्शन असतात वरती, तर तिथे आपल्याला नुसते कॉटनचे जर कपडे लावायचे असेल तर कॉटनवरती क्लिक करायचे, पण मी सर्व मिक्स कपडे लावलेले आहे.
आणि इथे ना पावडर पण टाकतात, लिक्विड पण टाकतात, दोन्ही चालतात. तर मी लिक्विड टाकलं तिथे. हे बटन दाबल्यानंतर मशीन चालू होतं, पण इथे आपल्याला कोणत्या फंक्शनवरती कपडे लावायचे ते बघायचं. तर इथे काही नावं दिलेली आहे. तर मिक्स कपडे असले ना सर्व, तर मिक्स फॅब्रिकवरती लावायचे. तर हे बघा, अशा प्रकारे हे बटन त्यावरती येईल असं फिरवायचं. त्यानंतर 2 नंबरचं इकडे बटन दिलेलं आहे, तर ते दाबल्यानंतर मग टायमिंग लागतो. तर तिथे टायमिंग येईल थोड्या वेळात. आणि हे बघा, मशीन लगेच चालू होतं. प्रत्येक फंक्शनसाठी टायमिंग वेगवेगळा असतो. आता इथे मी मिक्स फॅब्रिकवरती लावलं आहे ना, तर त्यासाठी 1 तास 20 मिनिटाचा टायमिंग येत असतो. ॲटोमॅटिक मशीन आहे हे, तर पाणी पण आपोआप येतं आणि कपडे धुवून झाल्यानंतर ते ॲटोमॅटिकली बंद पण होतं. बंद झाल्यानंतरच आपण ते उघडायचं, असं चालू असताना आपण ते उघडू शकत नाही. तर इथे बरीचशी नावं आहे. मस्त कुल्फी बनवते मी गुलकंदची आणि त्यामध्ये मी रोज सिरप पण टाकलं आहे रोजचा, त्यामुळे कलर असा थोडासा पिंक आलेला आहे, गुलाबी. काल मी कुल्फीचा साचा आणला ना, म्हटलं चला आज मस्त कुल्फी बनवू, खायला उद्याच मिळेल ती, उद्याच बघायला मिळेल तुम्हाला, कारण एक रात्रभर ती फ्रीजमध्ये ठेवावी लागेल ना. दुपारची वेळ झाली आहे, स्वयंपाक झाला होता, जेवण झालं, घरातली कामं आवरली, भांडी वगैरे सर्व काही आवरल्यानंतर मी रेसिपीला सुरुवात करते. तर चला आता मिस्टर आलेले, त्यांना जेवायला देते. आणि याला आहे ना जवळपास 10-12 मिनटं लागतील, सारखं हलवत राहावं लागतं दूध आटेपर्यंत. थोडंसं घट्टसर करायचं आहे. तुम्हाला रेसिपी येईलच. जसं जसं हे शिजू ना तसं तसं ते ठीक होईल घट्टसर. अशा प्रकारे माझं हे दुपारचं रुटीन तुम्हाला शेअर करते. तर दुपारी माझी रेसिपी असते. रेसिपी केल्यानंतर मग खूप सारा पसारा होतो, सर्व भांडी निघतात, सगळी भांडी घासून ठेवली, किचन ओटाही क्लीन केला, शेगडी स्वच्छ पुसून ठेवली. रोजचं माझं हे काम असतंच, कारण दुपारीच मी रेसिपी बनवते, रात्री मला जमत नाही, कारण अंधारही पडतो आणि व्यवस्थित मग दिसत नाही. चला आता सर्व काही घरातली साफसफाई कामं माझी आवरलेली होती. त्यानंतर मग मशीनमधले कपडे काढायचे होते. बराच वेळ झाला मशीन बंद पडलेलं होतं, पण बाकीची कामं आवरता आवरता कपडे त्यामध्येच राहून गेले. तर ते सर्व कपडे आता बाहेर काढून घेते. आणि आज माझे कपडे जास्त आहे, कारण मी ना खूप कमी कपडे असले ना तर मशीन लावत नाही आणि आम्ही घरामध्ये तिघेच आहोत, तर तिघांचे कपडे एवढे काही निघत नाही. त्यामुळे मग मी ना 2 दिवसाचे कपडे साचल्यानंतरच ते मशीनला लावून देते, कारण थोडे थोडे कपडे लावायला आपल्याला काही परवडणार नाही, कारण लाईट बिल पण येतं. त्यामुळे मग एकदम जास्त कपडे झाले ना तर वॉशिंग मशीनला लावायचे, म्हणजे ते परवडतं पण. आता सर्व कपडे मी काढून आणले, वरती टेरेसवरती सुकायला टाकत असते, वरती दोऱ्या पण बांधलेल्या आहे मी.
सर्व कपडे इथे दोरीवरती सुकायला टाकले आणि इथे ना कांद्याचं बी टाकलेलं आहे, नीट करायचं इथे. संध्याकाळची वेळ आहे, पण कपडे मी आत्ता टाकले, रात्रीतून हवेने चांगले सुकून जातील ते. ऊन नाही आहे आता. चला, आज उशीरच झाला मला कपडे मशीनमध्ये लावायला आणि काढायला पण. मी आता खाली जाते, राहुलसाठी स्वयंपाक बनवायचा आहे. मिस्टरांना आणि मला दोघांना पण आम्हाला एका ठिकाणी लग्नाला जायचं आहे. आमच्या नातेवाईकांचंच लग्न आहे, तर लग्नाला जाऊ आम्ही तिकडे. आणि राहुलसाठी आणि माझ्यासाठी स्वयंपाक बनवते, कारण मी काही लग्नात जेवणार नाही. मागच्या वेळेस मी जेवली होती ना कार्यक्रमामध्ये, तर मला खूप त्रास झाला होता, त्यामुळे आता बाहेरचं खाणं बंद. चला खाली जाते आता मी. लसूण सोलायचं आहे मला. लसूणी मेथी बनवणार आहे आज मी. राहुल कालपासून मला म्हणतो की मम्मी लसूणी मेथी बनव, म्हटलं ठीक आहे. लसूणी मेथी करायची होती तर लसूण पण आता सोलायला घेतलेला आहे. बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई गरम पाण्यामध्ये लसूण टाका, पटकन सोलला जातो. पण माझा लसूण आहे ना गावराने, म्हणजे आमच्या शेतातला आहे, तर हा लसूण आहे ना असा थोडासा लालसर असतो आणि याला फ्लेवर खूप जास्त असतो. जो तुम्ही व्हाईट लसूण घेतात ना, मोठ्या मोठ्या लसणाच्या कांद्या असतात, तर तो लसूण आपण गरम पाण्यामध्ये टाकला ना तर तो लगेच सोलला जातो. पण हा लसूण आहे ना अशाच प्रकारे सोलावा लागतो. सर्व कांद्या मी इथे ना हाताने चेंबून घेतल्या आणि थोडासा चोळल्यानंतर आहे ना लगेच तो व्हाईट होतो. आणि टरफरासहित जरी वापरला ना भाजीला तरी पण भाजीला खूप छान मस्त स्वाद येतो. असं काही नाही की पूर्णपणे व्हाईटच करायचा. गावरान लसूण आहे ना असाच असतो. तर अशा प्रकारे ह्या पाकळ्या आहे ना थोड्याशा व्हाईट झाल्यानंतर लगेच काढून घ्यायच्या आणि असाच वापरते मी. आता एकदम लसूण काही सोलून ठेवत नाही फ्रीजमध्ये, जसा लागेल तसा पटकन चोळून घेत असते. कढईमध्ये मी आता लसूणी मेथी बनवते राहुलसाठी. तर याची रेसिपी आहे माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती आणि शॉर्टवरती रील पण आहे, तर तिथं तुम्ही बघू शकता. लसूणी मेथीला आहे ना 1 चमचा भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा फुटाण्याच्या डाळ्या याची पेस्ट टाकावी लागते, तर ती पण टाकली मी. आणि आपले घरचे मसाले, हळद पावडर, लाल तिखट, धना पावडर आणि त्यानंतर यामध्ये मेथी ना आधी मी थोडीशी अर्धवट शिजवून घेतलेली आहे, ती टाकली.
एक नंबर आहे.
छान झाली ना?
अशीच आवडते मला.
तिखट नाही ना झाली?
हो.
8 वाजत आले. मी रेडी झाली लग्नाला जायला. मिस्टरांचं पण आवरलं आहे आणि मी ही पूजानी दिलेली साडी नेसली आहे. आमच्याकडे ना रात्रीचेच लग्न असतात, तर चला आता लग्नाला उशीरच होतो आमच्याकडच्या, लवकर काही लग्न लागत नाही, 9-9:30ला लग्न लागतं. पण आता घरचं आहे, नातेवाईकांचं आहे, मग लवकरच जाणार आहे मी. आणि बऱ्याच ताईंनी मला ही माझी मंगळसूत्राची पोत विचारली होती, कुठून घेतली, कितीला घेतली. तर ही ना मी शालीमारला घेतली होती नाशिकला गेल्यावर, तिथेच एका शॉपमधून घेतली होती. तर शॉपचं नाव काही मला माहिती नाही, पण मी 500 रुपये दिले त्यांना. तर छान आहे. चला निघतो आता आम्ही. येऊ का रे राहुल? फॅन लावू का कूलर लावू?
Cooler, cooler.
आणि दरवाजा लोटून घे बरं का, उघडा ठेवू नको. तू किचनचा लाईट बंद कर बरं का. लग्न ज्वालामाता लॉन्समध्येच आहे, तर इथे आली मी. स्टेज पण खूप छान मस्त डेकोरेट केलेला होता व्हाईट पडद्यांमध्ये आणि स्क्रीनवरती इथे नवरी नवरदेव दिसत आहे. तर नवरी माझ्या ओळखीचीच आहे, क्यूट आहे, खूप छान स्वभाव आहे तिचा, नाव पण श्वेता आहे तिचं. आणि सर्वजण पाहुणे आता आले. मी खूप लवकर आली होती आधी, 15-20 मिनटामध्येच आहे ना फुल गर्दी झाली लॉन्समध्ये, सर्वजण आलेले होते. माझ्या शेजारी ज्या ताई बसलेल्या आहे ना, तर त्या माझे व्हिडिओ रोज बघतात, तर त्या माझ्याशी बोलत होत्या. माझ्या ओळखीच्याच आहे, आमच्या जवळच राहिला आहे. तर सर्व पाहुणे मंडळी लग्नाला आलेली होती आणि माझ्या नणंदबाईंच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे दोन्हीकडून नातं आहे, मुलीकडचं पण नातं आहे आमचं. माझ्या लहान्या सासूबाईंची भाची आहे नवरी मुलगी. आणि वधूवरांच्या एंट्रीसाठी ना ही छोटी छोटी मुलं आहे ना मस्त टाळ वाजवत होते, भजन कीर्तन म्हणत होते ज्ञानेश्वर माऊलींचं आणि खरंच खूप भारी एंट्री झाली. पूजाचं लग्न पण ह्याच लॉन्सला झालं आणि पूजाची प्रीवेडिंग बघितल्यापासून आहे ना सर्वजण प्रीवेडिंगची व्हिडिओ आहे ना खूप छान मस्त शूट करताय. आता इथे स्क्रीनवरती पण प्रीवेडिंग चालू आहे, तर ही पण सर्वांना आवडली. खरं तर प्रीवेडिंग अशाच प्रकारे केली पाहिजे. मॉडर्न प्रीवेडिंग जे असते ना, जी इंडो वेस्टर्नमध्ये करतात, त्यापेक्षा ही खूप भारी वाटते बघायला. तर खूप सारे लोक आता अशाच प्रकारची प्रीवेडिंग करताय.
क्षेत्रपाल भैरवनाथ स्मरण चिंतन की जय. सावधान. ज्वालामाता स्मरण चिंतन की जय. सावधान. स्टेजवरचे सर्व मंडळी खाली येतील. स्टेजवरचे सर्व मंडळी खाली येतील. अंतरपाट काढून घ्या. एक सावधान.
नवरीने प्रथम नवरदेवाला हार घालायचा आहे.
खूप छान पद्धतीने विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर मग आम्ही घरी निघून आलो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. 10:30 वाजलेले होते घड्याळामध्ये.